जमीन वाटपाच्या कारणावरून शिंदेवाडीत हाणामारी, एकाचा मृत्यू. शिरूर तालुक्यातील मलठणजवळील शिंदेवाडी येथे खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेली बैलगाडा शर्यत पाहत असताना केलेल्या मारहाणीत एकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली. संजय शिंदे, राहणार रावडेवाडी, तालुका शिरूर असे मारहाणीत मृत्यू झालेल्याचे नाव आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार मलठण येथील शिंदेवाडी येथे रविवार दिनांक 28 एप्रिलला बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आली होती. रावडेवाडी येथील संजय शिंदे बैलगाडा घाटात बैलगाडा शर्यत पाहत असताना भानुदास ज्ञानोबा शिंदे यांनी तेथे येऊन "तू लई माजलाय, आम्हाला जमीन वाटून मागतोस काय, तुला आता जिवंत सोडत नाही" असे म्हणून लाकडी दांडक्याने मारहाण केली. ज्ञानोबा गोविंद शिंदे यांनीही माता याला जिवंत मारून टाकतो असे म्हणून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून गंभीर जखमी केले. गंगूबाई रखमा शिंदे, वय 62 वर्ष, रावडेवाडी, तालुका शिरूर यांनी याबाबत पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिलेली आहे. त्याचबरोबर उपचारादरम्यान संजय शिंदे यांचा देखील मृत्यू झाला. भानुदास ज्ञानोबा शिंदे, ज्ञानोबा गोविंद शिंदे, राहणार शिंदेवाडी, मलठण यांच्यावर शिरूर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पोलीस निरीक्षक ज्योतिराम गुंजवटे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पन्हाळकर पुढील तपास करत आहेत. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी विजय ढमढेरे, पुणे.